नमस्कार. आशा नाम मनुष्याणाम कश्चित आश्चर्य शृंखला बद्धा यथा प्रधावंती मुक्तास्तिष्ठन्ति पंगुवत. म्हणजे आशा ही माणसाच्या आयुष्यातली अशी एक आश्चर्यकारक साखळी आहे की जो त्या साखळीने बांधलेला आहे तो जोरात धावत सुटतो आणि जो या साखळीपासून मुक्त आहे तो मात्र एकाच जागी थांबतो. अर्थातच तुमच्या लक्षात आलंच असेल, आजचा जो गुण आहे तो आहे आशा. आता या आशा या गुणाचं अधिक्य, कमीपणा वगैरे या गोष्टी आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर त्याचं चेहऱ्यावरचं लक्षण, देहयष्टीतलं लक्षण पाहणार आहोत. आणि आज आणखीन एक वेगळा विषय इंट्रोड्यूस करणार आहे, तो म्हणजे एखादा गुण आणि त्याचा शरीरातल्या अवयवाशी असलेला संबंध. याने काय होतं की चेहऱ्यावरचं लक्षण जे आहे ते तसंच राहतं, ते खूप बदललेलंच असं सांगता येत नाही काही वेळा. पण हा जो अवयव आहे आपल्या शरीरातले, त्याचं जे फंक्शन आहे ते कमी जास्त होत असतं आणि त्याचा आपल्या वागण्यावर परिणाम होत असतो. तर त्या दृष्टीने आपण ते अवयव सुदृढ ठेवणं, स्वस्थ ठेवणं याचा आपल्याला ते गुण जे आहेत ते आपल्या अंगी बाणवण्याकरता उपयोग होतो. म्हणून आपण त्या पद्धतीने अवयव आणि गुण असं असोसिएशन पण आज बघणार आहोत. चला तर मग, आशा या गुणाची जी लक्षणं आहेत त्याच्यामध्ये भविष्याचा अंदाज, अपेक्षा, आनंद, उमेद, उत्साह, भावी यशाबद्दल असलेली पॉझिटिव्हिटी, भरभराटीचे दिवस येतील यावर असलेला विश्वास, अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये येतात. त्या गुणाची अधिकता झाली तर काय होतं, तर आशाभूतपणा असं आपण म्हणू शकतो. अनेक अशक्य गोष्टींवर विश्वास, अनर्थकारक उगीचच काहीतरी अंदाज आणि अपूर्णता जर या गुणाची असेल तर ती व्यक्ती असंतुष्ट असते. यशाविषयी त्या व्यक्तीला संशय असतो, स्वतःच्या आणि इतरांच्या पण यशाविषयी काहीतरी चांगलं होईल अशी उमेद नसते, काही होऊ शकत नाही अशा प्रकारे विचार असतो, मन विषण्ण असतं. तर त्यामुळे अशा गोष्टी आपल्याला जी व्यक्ती आशादायी नाही त्या व्यक्तीच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये दिसतात. आणि अगदी आपल्या नेहमीच्या भाषेत बोलायचं झालं तर आपण असं म्हणतो की हा माणूस नेगेटिव्हिटी पेरतोय किंवा हा खूप नेगेटिव्ह आहे. म्हणजे त्या व्यक्तीची आशावाद कमी आहे, निराशावाद आहे, निराशा आहे आणि ती सगळीकडे दिसते, त्याच्या बोलण्या चालण्यात दिसते, वागण्यात दिसते आणि त्याचा आपल्यावर पण परिणाम होतो.
तर आता ही लक्षणं चेहऱ्यावर आणि देहयष्टीवर आशावादाची कुठे आणि कशी असतात ते आपण पाहूया. चेहऱ्यावर आशावादाचं एक सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं लक्षण म्हणजे दोन नाकांच्या मधली जी भाग असतो, जो पडदा असतो, तो ज्यावेळी थोडासा नाकपुड्यांच्या पेक्षा खाली असतो, लोंबलेला असतो, त्यावेळी ती व्यक्ती आशावादी असते किंवा ती व्यक्ती खूप पॉझिटिव्ह असते. डोळे पाणीदार असतात, गाल थोडेसे असे फुगीर असतात. आता माझे नाही आहेत पण मी तुम्हाला दाखवतो, असे असतात गुब्बू लहान मुलांचे असतात ना, तसे मोठ्या माणसांचे जे गाल असतात ते आशावादी व्यक्तीचं लक्षण आहे. आणि चेहरा हसतमुख असतो नेहमी, सतत कुठल्याही परिस्थितीमध्ये, हे पण आशावादाचं लक्षण आहे. तर देहयष्टीच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर त्यांचा जो बांधा असतो तो थोडासा स्थूल किंवा थुलथुलीत असतो, म्हणजे फॅट्स असतात जास्ती आणि खूप जास्त नसतात, थोड्याशा जास्ती असतात. आणि ते जे फॅट्स असतात तसं अगदी बाळसं धरल्याचं जसं लक्षण असतं तसं थोडंसं, पण बाळसं कसं जरा घट्ट असतं. हा जो भाग असतो तो थुलथुलीत म्हणजे असा हलणारा फॅटचा थोडासा जर पार्ट असेल तर ते आशावादाचं लक्षण आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं थोडंसं थुलथुलीत शरीर असलं तरी चालताना मात्र ही माणसं वेगाने म्हणजे झपझप चालत असतात. असे ज्यावेळी दोन्ही गोष्टी एकत्र येतात त्यावेळी ते आशावादाचं लक्षण होतं की थोडंसं थुलथुलीत असलं तरी चालताना मात्र वेगाने चालतो, ते खरं म्हणजे आशावादाचं पूर्ण लक्षण देहयष्टीमधलं म्हणता येईल. आता आपण बघूया की याचा अवयवावर कुठल्या आणि कसा संबंध आहे. तर आशावादाचा जो संबंध आहे तो सगळ्यात जास्त यकृत म्हणजे लिव्हरशी आहे. आणि लिव्हर ज्या व्यक्तीचं स्वस्थ असेल ती व्यक्ती आशावादी असते. ज्यावेळी लिव्हर विकृत म्हणजे विकारग्रस्त असतं त्यावेळी ती व्यक्ती जास्त निराशेने भरलेली असते, तिला खूप काही करावं असं वाटत नाही, राग येतो, हेट्रेड येते, मत्सर येतो. आणि यकृताशी संबंधित जे आजार आहेत त्या आजार असलेल्या व्यक्तींमध्ये म्हणजे यकृताशी संबंधित आजाराची जी सुरुवात आहे त्याला आपण फॅटी लिव्हर म्हणतो हल्ली. पूर्वी आपल्याला असं काही माहित नव्हतं, पण फॅटी लिव्हर हा जो भाग आहे तो, किंवा यकृताला परिणाम करणारे जे काही आजार आहेत म्हणजे कावीळ किंवा जॉन्डिस असं ज्याला म्हणतात, त्या आजारानंतर पण तुम्हाला त्या व्यक्तीमध्ये ते लिव्हर जे आहे ते पुन्हा पूर्ववत व्हायच्या आधी ही लक्षणं दिसतात की कावीळ झालेली व्यक्ती एकदम पटकन नेगेटिव्ह होते. यकृत हे आशावादाशी जोडण्याचं कारण कदाचित असं असावं की यकृत हा असा अवयव आहे की जो 90% खराब झालेला असला तरी सुद्धा तो स्वतःच स्वतः स्वस्थ करू शकतो. एवढा प्रचंड पॉझिटिव्ह अवयव आपल्या शरीरामध्ये आहे की 90% जरी तो खराब झालेला असेल तरी तो त्याला प्रचंड स्वस्थ स्वतःच स्वतः करू शकतो, एवढी क्षमता त्या अवयवामध्ये आहे. तशीच क्षमता आशावादामध्ये आहे की अगदी वाईट परिस्थितीमध्ये, खूप चॅलेंजिंग सिच्युएशन मध्ये सुद्धा आशावाद आपल्याला पूर्णतः त्याच्यातून बाहेर आणू शकतो, अशी क्षमता आशावादामध्ये सुद्धा आहे. आता काही वागणं जे असतं हल्ली जास्त आहे, पूर्वी पण होतं, ज्यामुळे आशावाद किंवा लिव्हरवर परिणाम होतो, ते वागणं म्हणजे अल्कोहोल. अल्कोहोल कन्झम्पशनचा लिव्हरवर परिणाम होतो आणि त्याच्याने हळूहळू माणूस निराशावादी व्हायला लागतो, राग वाढतो, मत्सर, हेट्रेड तयार होते. हे सगळं का होतं तर अल्कोहोलचा लिव्हरवर खूप जास्त परिणाम होतो म्हणून. ते एक विशेष सायकल आहे की थोडंसं नेगेटिव्ह वाटलं तर त्याच्यामुळे माणसं अल्कोहोल कधी कधी घ्यायला लागतात आणि अल्कोहोल घेतलं की त्याचा लिव्हरवर परिणाम होतो आणि मग आणखी नेगेटिव्ह वाटतं, मग परत आणखी नेगेटिव्ह वाटलं की अल्कोहोल. तर त्यामुळे अगदी काळजीपूर्वक आपण आपलं लिव्हर जर हेल्दी ठेवलं, स्वस्थ ठेवलं तर आपण खूप आशावादी आणि उत्साही राहू शकतो. अल्कोहोल हा त्यातला जो फॅक्टर आहे त्याच्याकडे खूप काळजीपूर्वक बघितलं पाहिजे, कारण त्याच्यामुळे लिव्हरवर परिणाम होतो. तर हे होतं आशावादाबद्दल. Stay positive. Bye.